नाही जात पुढे नाही जात. बस बस इथंच थांबतो. थांबा दोन मिनिट, दहा दोन मिनिट, दोन मिनिट साहेबांना जाऊन दे.
साहेब एक मिनिट
चला. जरा
एक मिनिट
दोन मिनिट
जरा जरा तुम्ही जरा तुम्ही जरा जरा
धरलाय.
गाडीकडे गाडी
गाडीकडे चौऱ्याण्णव इकडे इकडे
साहेब नमस्कार.
साईड साईड.
कोल्हापूरला जाणार चांगलं झालं maharashtra बातमी.
माग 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 विचारायचं साहेब बोलताय.
नमस्कार.
आबा इकडे आतमध्ये आबा. आबा या.
नमस्कार. सॉरी, जरा उशीर झाला. थोडा उशीर झाला, त्यांचा टेक ऑफ उशीर झाला.
काय
हे बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस आणि नंतर फरक
रक्कम किती आहे?
रक्कम वाचतो मी, वाचतो दादा, मी तो टेबल वाचून दाखवतो. शून्य
सदुसष्ट कोटी एक्क्याऐंशी लाख नऊ हजार एकोणचाळीस.
हा सदुसष्ट कोटी एक्क्याण्णव लाख एक्क्याऐंशी लाख हा आपला संस्थेचा मार्च अखेरचा, म्हणजे एकतीस मार्च पंचवीस अखेरचा हा आपला बँक बॅलन्स आहे.
एक्क्याऐंशी.
शिल्लक
शिल्लक एका एका वर्षातली वाढ आहे सर. म्हणजे मागचे दोन्ही आकडे सर वाढ तेवीस चोवीस मध्ये सातशे सहासष्ट कोटी रुपयाचं आपलं टोटल हे होतं, ठेवी होत्या, ठेवी आणि बँक बॅलन्स.
बाकीचा निर्णय घेतला.
आठ, दहा आणि बारा.
आता विषय आठ आठ दहा आणि बारा बाकीचे ते निर्णय झाले.
हो
सुरू करा.
हो या ठिकाणी फॉर्मली बुके देऊन स्वागत केलं आहे, परंतु शब्द सुमनांना सुद्धा दादाने आज खूप बिझी शेड्यूलमध्ये होते, त्याच्यातून पण आज मॅनेजमेंट कौन्सिलला इथं खूप.
हा, तू कडेला लाव गाडी.
इकडे इकडे. पासवर्ड एक दोन तीन चार पाच सहा. लॉक झालं. तेवढे नाही ना आपल्याला सगळी. माझी केलंयस का?
आज आज ओपन करून बघ.
वैभव. हा.
पलीकडे जाणार तू.
वैभव. तुम्ही घ्या इथं.
कोण जाणार?
नाही, अजून करतो.
तेवढे येऊ देत पुढे फक्त.
बघा आवाज केला केला. असं कोण आहेत मध्ये? कार्यकर्ते वा-
सिक्युरिटी सिक्युरिटी.
मागे.
ए इम्तियाज भाई,
ओ दादा, ब्लू शर्ट, ओ ब्लॅक शर्ट, ओ ब्लॅक शर्ट,
ए ए मोबाईल चौकडा आले की.
ब्लॅक शर्ट थोडं पाठीमागं.
बाई, तुमच्या पुढच्या ह्याला.
आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या मी सुरुवातीला शुभेच्छा देतो. आज खरं तर देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले होते. रायगडला भेट देण्याच्या करता आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे पुण्यतिथी होती आणि तिथं पण आम्ही समाधीचं जाऊन दर्शन घेतलं. तिथंही काही युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये साधारण काय आपण पुढं त्या विचारांनी कसं जायचं, काय जायचं याच्याबद्दलची सगळी चर्चा, भाषणं वगैरे झाली. वेळ कमी होता त्याच्यामुळं मी काही भाषण केलं नाही, परंतु मुख्यमंत्र्यांचं त्यांचं डी सी एमचं भाषण वगैरे झालं. आणि आज रयत शिक्षण संस्थेची रयत शिक्षण संस्था ही बहुजन समाजाच्या मुलांच्या करता, गोरगरिबांच्या मुलांच्या करता, ग्रामीण भागाच्या मुलांच्या करता कर्मवीर अण्णांनी काढलेली ही संस्था आहे. आणि ती संस्थेमध्ये आज साडेचार लाख विद्यार्थी विद्यार्थिनी शिकतायत. आता एक नवीन कन्सेप्ट आलेला आहे ए आयचा. त्याच्या संदर्भात आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून आपण ज्याला म्हणतो कृत्रिम बुद्धिमत्ता मराठीमध्ये बोलायचं झालं तर. आणि त्याच्याबद्दल काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे होते. आज नियामक मंडळात स्वतः साहेब पण हजर होते, बाकीचे पण मान्यवर दिलीप वळसे पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, रामशेठ ठाकूर साहेब असतील, असे अनेक अनिल पाटील साहेब असतील, असे अनेक भगीरथ शिंदे साहेब असतील, असे अनेक मान्यवर तिथं हजर होते. आणि त्याच्यामध्ये काही विषय राज्य सरकारच्या हायर अँड टेक्निकल एज्युकेशन डिपार्टमेंटशी पण संबंधित होते आणि त्याच्यामुळं त्या विषयाच्या संदर्भामध्ये पण चर्चा होणार होती. आणि आमच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटशी पण काही विषय संबंध संबंधित होते. आणि त्याच्यामुळं बरेच चोवीस का पंचवीस विषय होते. ती चर्चा दुपारी दोन वाजल्यापासूनच मीटिंग सुरू झाली होती, परंतु मी अमित शहा साहेबांचा टेक ऑफ सुतारवाडीहून झाल्यावर इकडं आलो आणि मी चार वाजल्यापासून चार ते सात ते मीटिंग अटेंड त्या ठिकाणी केली. आणि त्याच्यामध्ये शेवटी सगळ्यांनी मिळून ही संस्था चालवायची ही परंपरा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण चव्हाण साहेबांच्यापासून ती चालत आलेली आहे. दादांनी पण त्याच पद्धतीनं पुढं नेली, साहेब पण त्याच पद्धतीनं पुढं नेत आहे. म्हणून त्याच्यामध्ये अनेक विषयांच्या संदर्भामध्ये कसं आपण मुलांची गुणवत्ता वाढवू शकू, कश काय अडचणी येत आहेत, काय गोष्टी सरकार म्हणून आम्ही लोकांनी केल्या पाहिजे, काय पालकांना देखील एक नवीन म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता वाढीच्या दृष्टिकोनातनं ग्रामीण भागातल्या मुलांना, शहरी भागातल्या मुलांना जिथे जिथं राहायच्या शाखा आहेत तिथं तिथं देखील ह्या सुविधा आपल्याला कशा देता येतील याबद्दलचे लाईन ऑफ ॲक्शन त्या ठिकाणी ठरलेली आहे. अशा पद्धतीची ही बैठक झाली आहे. त्या बैठकीच्या करता मी आलेलो होतो. बाकी दुसरं काही नाही.
जरा लय पुढे सरकू नका.
अरे ढकला ढकली करू नका ना.
ढकला ढकली करू नका. सर्किट हाऊस जाणार का?
होय का?
हम्म.
मुक्काम आहे का?
नाही नाही जाणार.
नाही, आता बाहेर झाली की काय नाही, आता निवांत तुम्हीच घरी जावं ना, तेवढीच गडबड जास्त असते.